नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी आमटी बनवणार आहोत, ती म्हणजे आळूच्या देठींची आमटी. इतकी सुंदर होते ना चवीला की तुम्ही परत परत कराल याची मला गॅरंटी आहे. आणि घरामध्ये जर अगदी जेवायला भाजी नसेल, म्हणजे भाताबरोबर घ्यायला पातळ आमटीच नसेल, तर तुम्ही ही जर केलीत ना तर हा उत्तम पर्याय आहे. तर आपण वेळ न घालवता पाहूया मस्त अशी आळूची आमटी किंवा आळूच्या देठीची आमटी.
हे पहा, माझ्या मस्तपैकी बागेमध्ये म्हणजे गॅलरीमध्ये लावलेली आहेत ही झाडं आळूची, ती त्याचीच आता मी कट करून घेणार आहे. आणि ह्या देठी आहेत, ह्या देठींपासून आपण आज मस्त अशी आमटी बनवणार आहोत. तुम्ही कधी पाहिले का, केले का? केली असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा कशा पद्धतीने करतात. तर आता आपण ही काढून घेऊ आणि काही करून घेऊया. ते काढून घेतलेले आहे आळूची पानांची जे देठं. आता आपण ही साफ करून घेऊया चांगली अशी तुकड्या तुकड्यांमध्ये. त्याच्या वरच्या ज्या सेरा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हाताला पहिले तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला खाज वगैरे येणार नाही. हे आता आपण साफ करून घेऊया सर्व. साफ करताना ह्या देठी ज्या आहेत त्याची जी वरची साल असते ते कट करायचं असं, आणि जे इथे निघत आहेत शिरा त्या काढून घ्यायच्या आहेत. हे सगळं सोलून घेऊया पहा, आणि हे असे छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेऊया.
फक्त ह्या देठी साफ करताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण म्हणजे गोडा तेल असो अथवा खोबरेल तेल असो, काही लावलं तरी चालेल, कारण की थोडीशी खाज असू शकते काही देठींना, त्यामुळे ती हाताला खाज येऊ नये त्याच्यासाठी आपण हे तेल लावूनसुद्धा हाताला ही देठी कापू शकतो. आणि त्याच्याने डाग
इथे पहा, मस्त असे सगळ्या साफ करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या बाजूला ठेवूया, एका पाण्यामध्ये टाकून ठेवूया. आता आपण गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई गरम झाली आहे, तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आहे 2-3 टीस्पून. तेल गरम झाल्यानंतर, तेल चांगलं गरम झालंय आपलं, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टीस्पून राई, अर्धा टीस्पून जिरं आणि अगदी थोडं हिंग. जिरं राई चांगली तडतडली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. लसूण इथे 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा ह्यामध्ये मी चिरून हे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत, तसे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चांगलं मजबूत असं तळून घ्यायचं आपल्याला हे. आणि ह्यामध्ये आता मी टाकणार आहे एक मोठा चिरलेला उभा चिरलेला कांदा.
परतून घ्यायचं आहे. आणि इथे 5-6 पाकळ्या पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे, ह्याच्याने चव आणि वास खूप सुंदर येतो. इथे कांदा छान फ्राय झालेला आहे, पहा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया सुके मसाले. यामध्ये अर्धा टीस्पून हळद. त्यानंतर तुम्हाला तिखट किती हवंय त्याप्रमाणे तुम्ही मसाला टाकून घ्यायचा आहे. हा माझा घरचाच आगरी पद्धतीचा मसाला आहे, मी हा अर्धा चमचा टाकून घेत आहे. तिखट लागतो त्यामुळे आम्ही तेवढा टाकलेला आहे. त्यानंतर हा चांगला असं मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पाणी हवंय ते आत्ताच टाकून ह्यामध्ये घ्यायचं आहे. मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. इथे काल भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया ज्या तयार केलेल्या आहे, सोलून घेतलेल्या अळूच्या देठी आहेत त्या टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा मस्त असं रस्सा दिसत आहे. ह्या शिजून घ्यायच्यात आपल्याला. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ, इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया आणि हे 5 मिनिटं छान अशी शिजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता आपण इथे झाकण काढून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहे. पहा मस्त अशी इथे आपली जी देठी आहेत त्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये टाकूया कोकम. कोकम किंवा चिंच दोन्हीपैकी तुम्ही काही टाकू शकता, कारण की ह्याला थोडं खकवपणा म्हणजे खाज असते काही वेळेला, तर ती आपल्याला घशाला वगैरे जाणवायला नको म्हणून आपण हे ह्यामध्ये टाकायचं आणि ह्याच्याने चवसुद्धा अप्रतिम येते. तर आता आपण ह्याच्यावरती अगदी एकाच मिनिटासाठी परत झाकण ठेवूया, म्हणजे ते कोकम छान त्याच्यामध्ये मुरेल आणि त्याचं जे खाज येण्याचा प्रकार आहे तो नाही होणार. इथे आता आपला 1 मिनिट झालेला आहे. हा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपली ही जी मस्त अशी आळूच्या देठेंची आमटी तयार झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर भरपूर सारी अशी बारीक चिरलेली आणि गॅसची फ्लेम बंद करून टाकूया.
तर ही आमटी आपली आळूची तयार झालेली आहे आळूच्या देठींची. ही तुम्ही भातावरती खूप छान लागतेच, त्याप्रमाणे तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबरही तशी खाऊ शकता. खूप चुरून भाकरी आणि जर चपाती खाल्ली त्यामध्ये तर अप्रतिम लागेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असती तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन आहे ब्लॅक कलरमध्ये, ते दाबा नक्की आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर धन्यवाद ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. अशाच रेसिपी पाहत राहा आणि ह्या अशा प्रकारच्याच घरच्या घरी मस्त खा, स्वस्त राहा आणि माझ्याच रेसिपी पाहत राहा. Bye bye.